बेवळू नका. तुमचा एवढा मोठा माणूस आहे का बुक्कीत आउट करीन माणसाला एखाद्या. काय काय वारण फार वारा नाही फारा नाही. मला आत्ताच वारं कळालं एवढ्यात. तुम्ही सांगितलं त्याला मी थोडा आणखीन मागच्या वयाने पाहिजे होतो, आणखीन निभार त्यांच्या रेंजचा पाहिजे होतो. आता वारण फारण सगळं समुद्रात नेऊन बुडीलं असतं. काय ठेवून. आणि यांना जर ठेपाला नाही आणलं SP साहेब आणि गृहमंत्री साहेब, आम्ही नीट करणार आहेत बरं का. मनोज जरांगे बोललं ते करीत असतो. आम्ही नीट करणार आहे त्यांना. टोळी आम्ही सोडणार नाही. लाभार्थी टोळी तुम्ही नाही जेर बंद केली तर आम्ही नीट करणार आहे. आपलं खुल्लं आणि जाहीर असतं. त्यामुळे जे आरोपी धरायचे ते चौकशी करून सोडून द्यायचे नाही, ते कायम जेलमध्ये ठेवायचे. जेवढे नावं दिलेत त्यातला एकही सोडायचा नाही, कोणा सापडा नाही. हे नाटकं आम्ही ऐकणार नाहीत. त्यांच्या ज्या काय मागण्या पुढच्याही काळात असू द्या, आम्ही खंबीर आहेत. आणि तुम्ही दोघं जण एक राहिले ना 2 तास तुम्हाला काय करायचं, तुम्ही फक्त दोघं नीट राहा आणि तिसरा एक जोडीदार मिळेल तुम्हाला. तो काय नाव आहे? बाळा बांगर. त्या कॅसेटी जवळ तो लयच माल आहे हो. उकडून उकडून आणलंय काय काय नाही, खरा माल आहे, मरणाचा माल आहे. फक्त या बीड जिल्ह्यातल्या जनतेने त्या मालाचा उपयोग करणं गरजेचं आहे. माल म्हणजे नोटा नाही बरं का, नाही तर व्हायचं परत तिसरा खेळ. एवढी माहिती आहे ते सांगायला लागलं की माणसाचं डोकंच बंद पडत. एवढी माहिती. इतके क्रूर लोक असायला नाही पाहिजे. तुमचे किती असू द्या, ते तुमचे बाप्पा आंधळेचा प्रश्न आहे, तो सुद्धा मध्ये घालतो. तुम्ही अर्ज द्या, मध्ये घातलाच. त्यांच्या आईवडिलाला जेवढे जेवढे आहेत ना तुम्ही पुढे या. तुमच्या महादेव गीतेचं असेल, तुम्ही काही टेन्शनच घेऊ नका म्हणलं ना. चूक नसेल तर तुमचा माणूस बाहेर येणार. आणि जे कधीच मध्ये जात नाही ते मध्ये जाणार. आणि परळीवाल्याने टेन्शन घेऊ नका राव, टेन्शन घेऊ नका. तुम्ही संधी दिली म्हणून हे त्यांना करतात. तुम्ही संधी दिली नसती तर हे त्यांना करताच आलं नसतं. ते आमचे देशमुख साहेब एकटे इंडिया तिथं, त्यांना खातं का कोणी? आता हे जॉईंटच करतो मी, थांबा तुम्ही जरा. मी आहे ना आता असा जॉईंट करतो ना दलित मुस्लिम मराठ्याचा तिथं. ते म्हणले पाहिजे आता यांच्या वाऱ्याजवळून जायचं टेन्शन यायला लागलं. हा भाई करायला लागेल बरं का, दोन भाई बसलात तुम्ही. हा वनदेव जे होईन ते होईन, यंदा वनदेवच्या एकदा यांना नीटच करायचं, सोडायचंच नाही. मला हिंदी पटकून शिका, कारण मला आता मुंबईला जायचं 29 ऑगस्टला. तिथं हिंदी चॅनलवाल्याला मला बोलायला लागेल. हा तुम्ही टेन्शन घेऊ नका. देश मुंडे कुटुंबाला 100% न्याय देणार आहेत आम्ही. तुम्ही कसलीच काळजी नाही करायची. तुम्हाला दिले शब्द 7-8 दिवसात पाळलेत बुवा. दोनच फोन लावले फक्त.
दोनच लावले दादा, जास्त नाही. हा, मी म्हणलं त्या देशमुख आपल्या मुंडे कुटुंबावर अन्याय झालाय, तुम्हाला त्यांना वेळ देऊन SIT देऊन आरोपी अटक करावं लागते नसता, एवढंच म्हणलं फक्त. आपण पुढचा एक शब्द बोलणार, हा बघा, हा बघा, इथं इथं धरता बा, ते बी इथं धरतो सध्या. जातीच्या मेळाव्याला जातो, मायच्याने असं म्हणतो, मायच्याने काय मायच्याने. इथं सगळं कुटुंब उघड्यावर पडलं, इथं काय हाल चालले लेकरा बाळाचे, मायच्याने. कसा आनंद वाटतो रे यार साजरा करावा. आपल्या घरात एवढं मोठं दुःख आहे, मंत्रीपद पाहिजे, जातीला न्याय देण्यासाठी असावं. 100% टाळ्या वाजवू आम्ही तुमच्यासाठी. जातीचे लोक मारण्यासाठी मंत्रीपद पाहिजे तुम्हाला, आपल्याच पक्षाचे नेते संपवण्यासाठी मंत्रीपद पाहिजे तुम्हाला. त्या अजितदादांनी त्यांना जवळ हे सगळं धोरणाला लागत नाही, सगळे खुन ह्या मुंडे कुटुंबापासून ते बाकीचे त्यांच्या आमदारांचे त्याचे सगळे झाल्यापर्यंत जवळ करायचं नाही, नाही तर तुमचे सगळे अजितदादा पाडून टाकू आम्ही मग. हा, नाही ते घाण जवळ धरू नका, स्वतः भावजेच भावच मारलाय त्याने, त्यानेच मारलाय. मग धडक असता आपल्याला ते तसलं धंदे जमत नाही. कस काय बोलला नाही मग एकदा बी? मी जर एखाद्या मॅटरमध्ये बोलत नाही तर त्याचा अर्थ असा होतो मी त्या खुनात सहभागी आहे. तुम्ही बोलत कस काय नाही, तुम्ही बोलत कस काय नाही? हे बघा, दिखाऊपणा करायचा असता तर मी या मॅटरमध्ये आलो असतो. मी तुम्हाला सिद्ध करून दिलंय, आम्ही तुमच्या सोबत येत. दाटून यायचं असतं तर तुम्हाला न्याय मिळसर हलणार नाही, तुम्ही काळजी करायची गरज नाही, आम्ही आहेत. आणि नुसतं तुमचं चालत राहायचं उगा मोर्चात कायात कायात कायात. पण दिखाऊपणा जर करायचा असता तर मी हे मॅटर इतक्या स्टेपला 6 दिवसात आणलं नसतं. तुम्हाला जवळपास सांगतो, या 80% मॅटर आता संपल्यातच जमाय. 100% तुमचे सगळे आरोपी फाशीवर जाताना स्वतः ताई आणि तुझे तिन्ही पोरं बघणार आहेत फासावर जातानाच. दिखाऊपणा करण्यापुरता आलो नाही, मी कुठल्याही कामात उतरतो तर 100% उतरतो. म्हणून हे माझे सोन्यासारखे एका एकाची ताकद 50-50 हजार, एक एक लाखाची आहे, म्हणून हे आज इथं बसले. यांच्या ताकदी सोप्या नाहीत, जिथं बस म्हणून तिथं बसतेत, परत खाली बस लगेच खाली, तुम्हाला नाही खुर्चीवर नको म्हणते, खाली नाही. हो, गर्व वाटतो मला या मराठ्यांचा की माझ्या या जातीत मी जन्म घेतला. इथून पुढं त्याच्या टोळीनी मराठ्यांच्या नादी लागायचं नाही. जर का बीड जिल्ह्यात आणि राज्यात मराठ्याच्या नादी लागला की आम्ही तुडीलाच.
मराठ्याच्या नादी लाभार्थी टोळीना लागायचं नाही. मंत्रिपद माणूस विकास करायसाठी मागतो, मंत्रिपद माणूस आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी मागतो. हे संपवण्यासाठी मंत्रिपद पाहिजे, याला केलेले खुलं पचवायसाठी पाहिजेत, याने केलेल्या भ्रष्टाचारासाठी पाहिजेत, याला ते आरोपी पळून लावायसाठी पाहिजेत. इथून पुढं असं होणार नाहीये. जर यांचे आरोपी 8 दिवसात अटक झाले नाही, बीड जिल्ह्यात गाडी सुद्धा फिरणार नाही. बीड जिल्हा 100% बेमुदत कडकडीत बंद राहणार. एक बी रस्ता काहीच काही सुरू राहणार नाही. मी मुंडे परिवाराला जाहीरपणाने सांगितलेलं आहे आणि आताही तुम्हाला सांगतो, मी त्यांना सांगताना सांगितलेलं आहे, जसा वेळ मिळेल तसं सध्या करतोय मी, कारण 29 ऑगस्टला माझा ज्वलंत लढा आहे, माझ्या गरिबांच्या लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तिथपर्यंत मी तुमच्या मॅटरमध्ये नसणार आहे हे त्यांना त्या दिवशी सांगितलं. तरी हाही मी या बघा असा आहे, ओरिजिनल उतारल्यावर तर काय करील त्याचा मेळ नाही 100%. आणि मला काही काम नाही बरं का, हा आपल्याला काम फेम काही नाही काही नाही, मोकळाच असतो आपण. एकदा मागं लागलो की टॅकेलाच म्हणून समजायचं. हा तुमचा एक ते केलेला आहे, हा बाकीच्याला टॅकायची वेळ येऊन देऊ नका मला. सावध होणे. मी फक्त 29 ऑगस्ट पर्यंत थोडा कामात. एकदा मी माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण मिळवून दिलं की मी मुंडे कुटुंबाचा 100% लढा लढायला सज्ज झालेलो आहे म्हणून समजायचं. तवर फक्त आपला असंच आता चालू राहील, पण त्याच्यात तुम्हाला आरोपी सुद्धा अटक झालेले दिसतील. तुम्हालाही सगळ्यांना सांगतो, याच निमित्तानं योगायोगानं सगळेजण 29 ऑगस्टला मुंबईला चला, कुणीही घरी थांबायचं नाही. यावेळेस असे फाईट हाणायचं ना, जे होईन ते होईन बाई. तिकडचे सगळे जेवढे मेहमान आहेत, बंबई बंबई के मेहमान को बोलने का इतनी बार पाणी पिला उसको. एवढ्या वेळेस अशी ताकद लावा दलित आणि मुस्लिम, मुस्लिम आणि मराठे मुंबईतले, की तुम्हीच ग्राउंड भरलं पाहिजे, आम्ही आमचं नंतर बसू. इतकी ताकद लावायची, कारण तुमचं आरक्षण ते मीच देणार आहे बरं का. हा तुम्हाला खोटं बोलत नाही, मुसलमानाचं आरक्षण देऊ शकतो तो मनोज जरांगेच. हा दुसरं औषधच नाही आरक्षण. आणि माझा शब्द गेलेला आहे धनगर आणि मुस्लिमाच्या आरक्षणाच्या बद्दल मी लढणार, पण ह्यो ज्वलंत मुद्दा संपल्या तुम्हाला 100% तुम्ही टेन्शनच घ्यायचं नाही. तुमच्या आधी मी रस्त्यावर आहे का नाही, फक्त आपला विचार या 2-4 जातीचा फुटून देऊ नका. तुम्ही आमच्या सोबत, तुम्हाला त्रास झाला की आम्ही तुमच्या मदतीला यायचं, तुम्हाला त्रास झाला का आम्ही येऊ, आम्हाला झाला की तुम्ही या. हे असं ठेवायला लागत नाही तर कुठे तिथे आपल्यात कुठा कुठे लाविते. हा ते म्हणजे ती भई चांगला नाही, हे म्हणतो ह्यो भई चांगला नाही, मग चांगला ऐकून एवढं कोटा कोट्या लावतात आपल्यात. इथून पुढे दलित मुस्लिम मराठ्यांनी एकमेकाच्या अंगावर यायचं नाही.
आणि अशा गोरगरिबाच्या लेकराला न्याय मिळवून देण्यासाठी हाक मारायला सुद्धा गरज पडली नाही पाहिजे. मी जास्त तुम्हाला सांगणार नाही, कारण मला माहिती आहे तुम्ही किती ताकदीने येत आहे. ते सुद्धा मंगल कार्यालय भरलं काय? मी म्हणतो तिकडं काय करतात होय? हे बघ, हे म्हणून मला मराठ्याचा गर्व वाटतो. असे ताकदीने निघतात, कुठं निघले जात पात काय.